आंबेगाव तालुक्यातील गिरवली रामवाडी येथील पांडुरंगबाबा हगवणे यांनी निवृत्त झाल्यानंतर एक आगळा वेगळा व्यवसाय निवडलाय, तो म्हणजे गोदडी शिवून द्यायचा. पांडुरंग हगवणे यांचं वय 75 वर्षांचं असून या वयात ते आता या व्यवसायात निष्णात झालेले आहेत. त्यांच्या गोदड्यांना परदेशात देखील मागणी वाढताना दिसत आहे. प्राध्यापक व पत्रकार शरद मनसुख यांनी त्यांच्या या आगळ्या वेगळ्या कलेची केलेली बातमी पाहून खुद्द सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी देखील दखल घेत हगवणे यांच्या कलेचे कौतुक करत फेसबुकवर पोस्ट केलेले आहे. याच पांडुरंगबाबा हगवणे यांच्या आगळ्या वेगळ्या कलेचा घेतलेला हा आढावा. JUNNAR TIMES, रामवाडी, गिरवली, तालुका आंबेगाव.
बाबा नमस्कार. कसं काय या व्यवसायामध्ये पडले? आम्हाला तर कळलं का तुम्ही बेस्ट मध्ये काहीतरी सेवेला होते.
होते.
हा, मग
ते आमचे पाहुणे होते ठाण्याला, किसन नगरला, आणि तिकडं आम्ही असं त्यांना भेटायला गेलो आणि किसन नगरला तिथं वागळे स्टेटला तिथं एक हे होता, असा कारखाना आहे आणि तिथे हे शिवत होते.
गोदड्या.
हा, ते आम्ही एक 15-20 मिनटं पाहिलं आणि तेच आम्ही डोक्यात धरलं.
किती वर्षापूर्वी हे?
हे 2004 पासून, चार मग 7 पासून आम्ही शिवायलाच लागलो. मी तिथेही होतो तरी शिवत होतो. आपलं कामावून आलं ना, गाडी ड्युटी जिकडे करायचं ना तिकडे ती गिरायक ओळखीची झालेली, आपली वाणी चांगली, ते आपलं आपण आणायला जायचं आणि नेऊनही पण द्यायचं. पण काय झालं, 2007 साली रिटायर झालो आणि 2008 साली मुलगा वारला. त्याच्यानंतर आम्ही स्टॉप केला आणि मग 9ला आम्ही व्यवसाय आपला चालू केला. एक मुलगी आहे, ती मुंबईला असते.
अच्छा, म्हणजे आता एकच मुलगा होता?
हा, एकच मुलगा होता.
मग आता तुम्ही गावी आले रिटायर होऊन, मग तुम्हाला असं आधीच ठरवलं होतं का हाच व्यवसाय करायचा आता?
आधीच ठरवलं होतं.
किती रुपयापासून सुरुवात केली?
100 रुपयापासून.
बर.
100 रुपये, 120, नंतर 150, 160 केले, 180 केले, 200 केले, 220 केले, 225 केले, परत मग आता 250 केले.
250 आता परवडत आहे का? का वाढवायचे अजून?
नाही, आता सध्या नाही. कसं आहे, ग्रामीण भागामध्ये लोक एवढी अशी सगळी माजुरी नसतात ना, सर्वसाधारण लोक असतात. त्यांनाही बघा, आपल्याला फक्त आपला मोबदला मिळाला ना बास, आपल्याला आपल्या मेहनतीपेक्षा जास्त नकोय.
खूप चांगले विचार आहेत बाबा तुमचे.
ना, आपल्या पहिल्यापासून हेच विचार आहे.
आता दिवसभरामध्ये किती गोधड्या शिवून होतात?
दोन दोन शिवतो आम्ही.
दोन दिवसभरामध्ये.
हां, नंतर हां मग हे पालं करायची, गुंड्या भरायच्या, परत चिंध्या फाडायच्या, आथरायचं, मग कच्च्या अशा बेचून ठेवायच्या.
इकडं बॉर्डर लावायची.
बरं. आता हे जे पीस जे लोक आणतात, म्हणजे हे कोणत्या प्रकारचे पीस पाहिजे तुम्हाला? म्हणजे कपड्याचे पीस चालतात, शर्ट पॅन्ट?
हा, कपडे, शर्ट, गावणी, चादरी फाटलेल्या, फेट वगैरे, शाली, हे असं सगळं मोठं मोठे पीस असतात ते चालतं.
मग ते तुम्ही ते इथं कट करणार?
हां, आम्ही आमच्या पद्धतीनं कट करणार आणि आथरायचं पहिलं आणि मग बेचायचं, असं कच्चा जाग्याने शिवायचं. आतमध्ये शिवलेलं दाखवतो तुम्हाला.
आता हा जो धागा तुम्ही वापरताय हा म्हणजे कोणता साधा आहे का काय गोधडीसाठी आहे? कसं?
गोदडीसाठी देतो, पण तो कठीण धागा आहे.
कठीण धागा आहे.
अच्छा, मशीन ही कधी घेत?
आता ही आता ही माझी पाचवी मशीन आहे.
का एवढं मशीन का?
हे याच्यामुळं मशीन खराब होतात ना.
अहो, ही छोटी आहे ना, ब्लाऊज बिलाऊज शिवायची म्हणून.
हा. हम्म, हम्म, हम्म.
कोण आला?
कट होतं का त्याच्यात सुया वगैरे? आता हे जाड असल्यामुळं.
सुया मोडतात, हा सुया मोडतात. मी सुई तरी आर्गनची वापरतो, पण हे झाडं शिवणं आलं त्याच्यामुळं काय होतं, मग मशीन हे होते.
हम्म.
त्यांना फोन गेला जाऊ.
बरं, आता समजा एखाद्या गिऱ्हाईकाने ऑर्डर दिली तुम्हाला, दोन गोधड्या शिवून द्या, तर मग किती दिवसामध्ये मिळणार?
हा हा. आता कसं आहे, तुम्ही जर म्हटले बुवा आम्हाला आमच्या मुलाला मुंबईला पाठवायच्यात, आमच्या मुलाला इकडं पाठवायच्यात, एवढं काहीतरी करा बुवा आणि आम्हाला लवकर द्या, मग ते आम्ही आपल्या 2-3 दिवसात, 4 दिवसामध्ये त्यांना पूर्तता करून द्यायची.
म्हणजे 4 दिवसामध्ये तुमची बुकिंग प्रमाणे तयार होते गोधडी.
हा हा हा, सांगितल्यावर जसं समोरच्या माणसाला जसं आता तर काही लोक म्हणतात आमच्या कवाई द्या, सावक्या शिवा, पण व्यवस्थित शिवा.
अच्छा. पण आता ही लोक आता गोधड्यांक वळायला लागलेली आहेत बरीचशी लोक, काय कारण आहे?
कारण आता असं आहे, सगळीकडं पाणी झालेलं आहे, सगळे मजुरी करायला पळतात. काय एक दिवस काम केलं तरी एक गोधडीची शिलाई फिटती. मग हाताने शिवायला कोण मागत नाहीत. जुनी माणसं शिवत होती, आता जुनी माणसं साधा आता राहिलीच नाहीत. आणि कितीतरी लोक मला चांगले चांगले लोक म्हणले, तुम्ही हा व्यवसाय चालू केला, खूप चांगलं केलं, आमच्यासाठी खूप चांगलं आहे फार.
कोणती नक्की गिऱ्हाईक जास्त कोणते, शहरातली का गावाकडली का कुठलं परदेशातली?
गावाकडचीच आहेत, शहरातले पण, भोसरीचे पण आहेत. आता बघा पाठीमागं संगमनेरचे आले होते. आता मग आमच्याच गावाला एक त्याचा गुजराती मित्र आहे, त्यांनी माझ्याकडून रेडीमेड 6 गोधड्या नेल्या, 350 रुपये प्रमाणे रेडीमेड. ते अहमदाबादला पाठवलं त्यांनी.
बरं, म्हणजे आता तुम्ही मगाशी सांगितलं का 250 रुपये तुमची मजुरी, रेडीमेड म्हणजे सगळं तुमचंच का?
हा, सगळं आमचं.
मग त्यात काय काय वापरता?
म्हणजे हे कपडेच.
नाही नाही, मग समजा मी दिलं तुम्हाला का माझ्याकडे नाही आता चिंध्या नाही किंवा पीस नाही किंवा जुनी कपडे नाही, डायरेक्ट तुम्ही आयती द्यायची, तर मग कोणतं मटेरियल तुम्ही वापरणार त्यात?
हां. आपले फेटे आणि मेसेजच्या साड्या असतात, जे आता अशी गिरायक कोण आपली जी जीवाची आहेत ती ज्यांना विश्वास आपला आहे अशीच लोक, त्यांनाच आपण हे करतो.
हम्म, हम्म, हम्म. हां हां.
आता हे ठाकर समाजाची आहेत, हे म्हणतात तुमच्या जवळ चिंध्या उरतात, द्या आम्हाला बनवून, ते लोक घेतात.
अच्छा.
असं आहे.
बरं, आता दिवसभरामध्ये किती कमाई होती तुमची?
आता साधारण आता पुढं धरायला एक बाई आहे, तिला 25 रुपये देतो.
एका उदडी मागं?
हा, धरायचे. आणि ती बेतू लागली ते त्या 10 रुपये देतो.
35.
मेसेजला जमत नाही, ते मणक्याचा मानाचा त्रास आहे त्याच्यामुळं.
किती कमाई होती तुमची?
साधारण आता 100 ते 150 रुपये आपला खर्च होतो, 200-250 300 रुपये मिळतात आपल्याला.
म्हणजे 500-600 रुपये तुमचे मिळू शकतात दररोज कष्ट केल्याचा मोबाईल.
नाही, एवढे नाही, जे आहे खरं ते सांगायचं. हा मेंटेनन्स आहे. आता बघा, ही मशीन संगमनेरून आणली, त्याच्या अगोदर दुसरी एक आणली मी, ती मशनी खराब होत्यात, बिघडल्या तर रिपेअर करायला घेऊन जायला लागतं. गाडी आहे माझ्याकडं, मला चालवता येत नाही, कोणच्या पाया पडावं लागतं.
बाबा, आता तुमचा फोटो पेपरमध्ये आलेला आहे, बातमी पण आलेली आहे आणि तेच ते आपले जे आमदार आहेत वळसे पाटील मंत्री साहेब, त्यांनी सुद्धा ते तुमचे पोस्ट केले, समजलं का तुम्हाला?
अच्छा अच्छा अच्छा.
फेसबुकला टाकलंय तुमचं असं त्यांच्या त्या फेसबुक पोस्टवर, तुम्ही पाहिलं का ते?
अच्छा अच्छा. हा, पाहिलं, पेपर पाहिला ना.
मग काय वाटतं?
समाधान वाटलं, एवढ्या वर्ष काम केलं तर चीज झालं असं मनाला आनंद वाटला.
कोणीतरी दखल घेतली,
कोणीतरी आपली दखल घेतली.
समजा कपडे शिवायचे असेल म्हणजे हे गोदडे, तर कसं कॉन्टॅक्ट करा तुमच्याशी?
आपला नंबर आहे. आणि कसं आहे, तुम्ही शिवून नेले आमच्याकडून, बरोबर, यांनी पाहिले, यांना तुम्ही कुठून आणले हो, अमक्या ठिकाणून आणले, मग त्यांचा नंबर देता का आम्हाला? हा नंबर तुम्ही म्हणा, हा नंबर घ्या बुवा, हा माझ्याकडं नंबर, आणि अमक्या अमक्या ठिकाणी आहे शाळेशेजारी, मग लोक येतात.
आता हा व्हिडिओ पाहून काही लोकांना तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, काय नंबर आहे तुमचा?
ते तिथे लिहिलेलं आहे ना तो काही हाय, पाठ आहे ना.
तुम्हाला पाठ नाही का? सांगा ना.
93 25 96 32 39.
हां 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 हां. नाव पांडुरंग हगवणे.
पांडुरंग बिवसेन हगवणे, मुक्काम पोस्ट, मुक्काम रामवाडी, पोस्ट गिरवली, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.